सध्या बाजारात ना खूप स्वस्त आणि खूप फ्रेश टवटवीत कोथिंबीर मिळते, तर अशा वेळेला कोथिंबीर वडी तर नक्कीच झाली पाहिजे. तर अशा वेळेला 2 ते 3 जुड्या कोथिंबीरीच्या आणायच्या आहेत, निवडायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळेला आपल्याला ह्याला स्वच्छ धुवायच्या आहेत, जेणेकरून त्यातली जी माती आहे, जो कचरा आहे तो निघून जाईल. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला थोडा लसूण आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे, त्यामुळं कोथिंबीरीच्या वडीची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर आपल्याला छोटा टेबलस्पून जिरे घ्यायचे आहेत, तर जिऱ्याचा वापरसुद्धा आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. ह्या सगळ्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. तर ह्यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही करणार, कारण कोथिंबीर आपण जी धुतलेली आहे त्याला थोडंसं पाणी असतंच, तर त्या पाण्यातच कोथिंबीरीच्या आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर जितकं मावल तेवढं आपल्याला ह्यामध्ये बेसनाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठसुद्धा आपण ॲड करणार आहोत, त्यामुळं कोथिंबीर वडी खुसखुशीत होते. त्याचबरोबर ओवा थोडासा हातावर चोळून आपल्याला ॲड करायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. तर थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे, थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणीचा किंवा लाल तिखटाचा वापर करू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करणार आहोत, त्या बेतानंच आपल्याला चटणी किंवा लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला लसूण आणि मिरचीची पेस्ट आपण तयार केली आहे ती ॲड करायची आहे, त्यामुळं कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो नेक्स्ट लेवलला जातो. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण आपण हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे, पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा. आधी हे जे पीठ आहे ते कोथिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्ही जिरे पावडर, धने पावडरचा वापर केला तरी चालेल. धने थोडेसे ओबडधोबड कुटून जरी टाकले तरीसुद्धा छान लागणार आहेत. तर आता हे सगळं पीठ आपण ह्या कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे पांढरे तीळ ॲड करायचे आहेत. पांढऱ्या तिळानं कोथिंबीर वडी खूप छान लागते, तर तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण इथं आता हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता एका चाळणीला आपण तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडं अशी ही मोदकपात्राची चाळण आहे, व्यवस्थित तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर वडी खाली चिकटणार नाही. आता ह्या चाळणीवर आपण ही कोथिंबीरीचा जो गोळा आहे तो थापून घ्यायचा आहे. तर कोथिंबीर वडी जाडसुद्धा चांगली लागत नाही किंवा जास्त पातळही चांगली लागत नाही, मीडियम साईज आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे हा गोळा मी थापून घेतलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
आता हा गोळा तुम्ही थापण्याऐवजी जर ह्याचा रोल जरी केला तरी चालू शकतं. आता ह्यावर आपण पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर हे दिसायला खूप छान दिसतं, तर हे ऑप्शनल आहे, पण कुठलीही डिश खायला जेवढी चांगली लागते तेवढीच दिसायलासुद्धा चांगली दिसायला पाहिजे. तर त्यासाठी हे डेकोरेशन मी करत आहे. तर हे हातानं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तीळ पडू नयेत बाहेर. तर हलक्या हातानं आपल्याला प्रेस करून हे घ्यायचे आहेत. आता हे थापलेले जे मिश्रण आहे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर माझ्याकडून इथं एक क्लिप मिस झालेली आहे. तर मी हे पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं आणि हे जे चाळण आहे ती मी ह्यावर ठेवून वाफवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे छानपैकी वाफलं गेलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर मी ह्या चाकूला थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून हे जे मिश्रण आहे चिकटणार नाही. मीडियम साईजच्या आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या कट करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकाराच्या वड्या कट करू शकता. मी मीडियम साईजच्या वड्या कट केलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आपल्याला ह्या वड्या खरपूस तळून घ्यायच्या आहेत. तर वडीची जी साईज आहे तुम्ही बघू शकता, व्यवस्थित वड्या पडल्या गेलेल्या आहेत. तर अशा एकसारख्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर तेल मी कढईमध्ये गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तर ह्या तेलामध्ये ह्या वड्या खरपूस तळून घ्यायच्या आहेत. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. कढईमध्ये जर तेल आपण जास्त टाकलं तर जास्त वड्या बसतात, तर शक्यतो थोडंसं जास्त तेलच टाकायचं, कारण वड्या आपल्याला व्यवस्थित खरपूस तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर एक साईडनं तळली गेल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं ही कोथिंबीर वडी पलटून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित खरपूस तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ह्या कोथिंबीरच्या सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला इथं सांगते. जर तुम्हाला ह्या वड्या डीप फ्राय नसतील करायच्या तर तुम्ही थोड्याशा शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर शालो फ्राय करण्यासाठी थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये ह्या वड्या ॲड करायच्या आणि थोडंसं चटणी आणि मीठ त्यामध्ये ॲड करायचं आणि ह्या वड्या परतून घ्यायच्या. त्यासुद्धा खायला खूप छान लागतं, तर ते सुद्धा तुम्ही एकदा जरूर करून बघा. आता आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या दोन्ही बाजूनं व्यवस्थित डीप फ्राय झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता ह्या वड्या आपण तेलामधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही टिश्यू पेपरचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता ही जी वडी आहे दिसायलाच खूप छान दिसते, खरपूस भाजली गेलेली आहे, लालसर आपल्याला इथं दिसत आहे. तर अशा रीतीनं सगळ्या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. अशा चवदार आणि खुसखुशीत कोथिंबीर वड्या तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर आशा करते की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. जर ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.